नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, आजचा व्हिडिओ घेण्याचं कारण म्हणजे तुम्ही थंबनेलवरनं समजला असालच आजचा व्हिडिओ आपण का घेतोय. तर मित्र, हा शॉर्ट ब्लॉग आहे. म्हटलं आपण बाप्पाची मूर्ती घडवतो आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर पण ही गोष्ट शेअर करावी. एक छोट्याशा व्हिडिओज आहेत त्या, असेच माझ्यासाठी मी एक व्हिडिओ घेतले होते, तर आपण ते ह्या व्लॉगमध्ये आपल्याला तुम्हाला दाखवणार आहोत. म्हणजे जेवढे मी क्लिप्स घेतले आहेत बनवतानाच्या, त्या मी ह्या व्हिडिओतर्फे तुम्हाला दाखवतो. आणि मित्र, गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण म्हणजे एक उपक्रम राबवला होता, म्हणजे लहान मुलांकडून एक बालमूर्ती बाप्पाची आपण घडवून घेतली होती. तर तो उपक्रमसुद्धा झाला. तर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसाल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलवर तो अपलोड आहे, तर बघा नक्कीच. तर तुम्हाला आता दाखवतो एक आपली बाप्पाची मूर्ती घडवलेली. तर चला जाऊया घरामध्येच. तर मित्र हो, आपण आपल्या घरी आलेलो आहे आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या इग्नोर करा, कारण आपलं डेकोरेशन होतं इथे, मोठं चलचित्र होतं आणि आपण कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करतो. तर तो पण व्लॉग तुम्ही बघितला असाल, नाही बघितला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तर त्याचे पण पार्ट्स आपले जवळजवळ 3-4 पार्ट्स येतील डेकोरेशनचे, नंतर फुल व्लॉग येईल म्हणजे पूर्ण झाल्यानंतरचा. तर हा बघा आपली लाडक्या बाप्पाची मूर्ती, म्हणजे कालच सुरुवात केली होती मी बनवण्यासाठी. आईला सांगितलं होतं की व्हिडिओ कर म्हणून, मग ते माझ्याकडे शूट केलेलं आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, तर अजून ही मूर्ती ना पूर्णपणे झालेली नाही आहे.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व
तर मित्र, आजचा व्लॉग घेण्याचं असं हे नव्हतं की आज आपण व्लॉग शूट करणारच आहोत, तर ठरवलेलं नव्हतं. अचानक मूर्ती करत होतो मी फिनिशिंग, म्हणजे हात वगैरे केलेले आहेत तयार, तर त्या अजून लावायचे आहेत मूर्तीला. तर अचानक म्हटलं तुमच्या बरोबर पण एक गोष्ट शेअर करूया. माझ्याकडे क्लिप्स होत्यात त्या, म्हटलं ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवूया. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करतोय. म्हणजे एक छोटासा व्हिडिओ होता, तो आपण इथेच थांबवतोय. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली. तर bye bye.
Of the curved tongue, large body with the millions of million sun.